मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, या लाडक्या बहिणींना या दिवशी मिळणार तीन हजार रुपये. बघा, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर दोन हप्ते तुम्हाला एकत्रित खात्यामध्ये हे जमा होणार आहेत तीन हजार रुपये. तर बघा, कोणत्या लाडक्या बहिणींना हे पैसे मिळणार आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेत डिसेंबर महिन्याच्या जानेवारीचे तीन हजार रुपये एकत्र येणार. तारीख आली समोर, वाचा लेटेस्ट बातमी. बघा, लेटेस्ट अपडेट काय आहे पूर्ण माहिती आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबर जानेवारी हप्ता एकत्र दिला जाणार आहे. महिलांच्या खात्यात चौदा जानेवारीपूर्वी तीन हजार रुपये दिले जातील. म्हणजे चौदा जानेवारी तुमची मकर संक्रांत आहे, त्या अगोदरच तुमच्या खात्यामध्ये हे पेमेंट जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, चिंता करू नका. पुढे बघा, तसेच लाडकीला डिसेंबर जानेवारीचा हप्ता एकत्र येणार. मकर संक्रांतीपूर्वी महिलांना मिळणार तीन हजार रुपये. महापालिका निवडणुकीपूर्वी महिलांना खुशखबर मिळणार. आणि डिसेंबर महिना उलटून गेला, आता जानेवारीही पहिला आठवडा संपत आला. दरम्यान अजूनही महिलांच्या खात्यात डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. मागच्या आठवड्यात पैसे बघा, मागच्या आठवड्यात नोव्हेंबर महिन्याचे पैसे जमा केले, त्यानंतर आता डिसेंबर जानेवारीचा हप्ता कधी देणार असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. बघा, सोबतच आता दोन्ही हप्ते एकत्र असल्याची माहिती समोर येणार आहे. बघा, काही महिलांना डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे, काही लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. तर बघा, कोणाकोणाला हे हप्ते एकत्र येणार. बघा, तर तुम्हाला सांगतो मी हप्ते कोणाला एकत्र येणार. पंधराशे रुपये पंधराशे रुपये डिसेंबर आणि जानेवारीचे हे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्र येणार आहेत. त्यामुळे संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेत तुम्हाला सांगतो मी, लाडकी बहीण योजनेत डिसेंबर आणि जानेवारीचे तीन हजार रुपये महिलांना एकत्र मिळणार आहेत. चौदा जानेवारीपूर्वी हे पैसे जमा केले जातील. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे, तर पंधरा जानेवारीला महापालिकेची निवडणूक आहे. त्यापूर्वी महिलांच्या दोन्ही हप्ते देण्याची शक्यता आहे. बघा, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. तसेच पुढे बघू शकता तुम्ही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सव्वा कोटी लाडक्या बहिणींना हप्ता मिळत आहेत.
तर या योजनेअंतर्गत दहा तारखेपर्यंत लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये मिळतील असं शासन निर्णय म्हटलं आहे. त्यामुळे आता महिलांना या महिन्यात लवकरच पैसे येऊ शकतात बघा. तसेच पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबरचा हप्ता नुकतीच दिला आहे बघा. आता मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकदाच मिळेल. त्यात तुम्ही चौदा ते दहा ते चौदा जानेवारीपर्यंत हे पैसे दिले जातील असं किरण जाधव आणि महिला विकास बालविकास विभागाकडून सोलापूर यांनी माहिती दिलेली आहे बघा. तसेच लाडकी बहीण योजने डिसेंबर आणि जानेवारीचा जो हप्ता आहे एकाच वेळी दिला जाणार आहे. यासाठी महिला व बालविकास विभागाने वित्त मंत्रालयाकडे निधी देखील मागितला असल्याचे सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता महिलांना पुढच्या आठवड्यात पैसे येतील बघा. तर ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. तुमची चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे, ठीक आहे. तर मकर संक्रांतीनिमित्त लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पेमेंट जे आहे हे पेमेंट हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि फायनली सर्व ला लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे जी रक्कम आहे ती जमा होत आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर पुढे बघा, शिंदे साहेबांनी तुम्हाला सांगितलं की एकवीसशे रुपयेसुद्धा तुम्हाला पुढे आता मिळणार आहेत, एकवीसशे रुपये. त्यासाठी एकवीसशे रुपयाचा जो निधी आहे तो तुम्हाला लवकरात लवकर खात्यामध्ये पुढील म्हणजे पुढे मिळू शकतात. अजूनपर्यंत तर जमा झाले नाहीत, परंतु आता पुढे हप्त्यामध्ये जो आहे तो निधी मिळू शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनी के वाय सी करणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त पूर्ण वॉच करत चला, पूर्ण बघत चला. फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत ते खुश झाले आहेत आणि डी बी टीद्वारे त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती जमा होत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.